कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाजी येथून जवळ असलेल्या नेवपूर मध्यम प्रकल्पात आज कन्नड तालुक्याच्या आमदार संजना जाधव यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आले.
प्रकल्पाच्या पायथ्याशी पाण्याच्या प्रवाहात बोटीच्याद्वारे आमदार संजना जाधव यांनी जलपूजन करताना खणनारळाची ओटी आणि श्रीफळ अर्पण करून जलपूजन केले. यावेळी त्यांच्यासोबत नेवपूरच्या सरपंच सुनीता देशमुख यांची उपस्थिती होती. शास्त्रयुक्त पद्धतीने मंत्र पठण करत वेदशास्त्र संपन्न गणेश महाराज जोशी नेवपूर यांनी पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चना करून नेवपूर मत्स्य संस्था भारतीय भोई समाज प्रदेशाध्यक्ष तुकाराम वानखेडे यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम संपन्न झालाय. आमदार संजना जाधव यांचा सत्कार तळ्याचे चेअरमन वानखेडे यांच्या पत्नी सीताबाई वानखेडे यांच्यासह कांताबाई रामभाऊ वानखेडे, चंद्रभागाबाई रामदास बाबसकर यांच्या हस्ते करण्यात आलाय. तर स्वतः आमदार संजना जाधव यांनी चेअरमन तुकाराम वानखेडे यांचा सत्कार केलाय. त्यांनी भाजपा मच्छीमार सेल जिल्हा संयोजकपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार केलाय. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पाटबंधारे विभागातील एस टी कुमावत, छत्रपती संभाजीनगर पाटबंधारे विभाग क्रमांक तीन कन्नड, बी आर ठोकळ आणि चौकीदार टी पी गायकवाड यांच्यासह कन्नड खरेदी विक्री संघ सभापती ज्ञानेश्वर निकम, उपसभापती जयेश भाऊ बोरसे, आदित्य गर्ज, देविदास पाटील, रामचंद्र पवार, शंकर गवारे, हर्षवर्धन निकम, नामदेव तायडे, अण्णासाहेब सोनवणे यांच्यासह यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sachin Gurav, MCN news, Chincholi Limbaji, Kannad.